या पत्रकार परिषदमध्ये मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते, सर्वांच्या वतीनं आपलं मी स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद अर्थातच काल जो माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांचा काल जो मंदिर दर्शनाचा दौरा झाला त्यानिमित्ताने ही आहे. आणि आज सकाळी महाविकास आघाडीच्या वतीनं एक पत्रकार परिषद जी आपणच त्या ठिकाणी घेतली त्या संदर्भात सुद्धा आजची ही पत्रकार परिषद आहे. काल माननीय जितेंद्र आव्हाड साहेब हे काल ज्यावेळी दर्शनाला आले त्यावेळेस ते आल्यापासून ते जाईपर्यंत आम्ही त्या ठिकाणी होतो. आम्ही तिथं यायचं कारण असं होतं की या अगोदरच्या काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, प्रिंट मीडिया किंवा आपल्या अनेक चॅनलच्या माध्यमातून असेल, त्यांनी मंदिरातील कामांविषयी जे वक्तव्य केली त्या वक्तव्याच्या अनुषंगाने आम्हाला खरं तर त्यांना शांतपणे अगदी विचारायचं होतं की आपण कुठल्या माहितीच्या अधिकाराखाली किंवा कुठल्या माहितीच्या आधारे आपण स्टेटमेंट केलं आणि आपण जे स्टेटमेंट केलं हे साफ चुकीचं आहे, आपल्याला मिळालेली माहिती ही अपूर्ण आहे किंवा ज्यांनी आपल्याला या ठिकाणी दर्शनासाठी बोलवलं आहे की या मंदिर विकास आराखड्याच्या बाबतीत आपण इथं येऊन काही बोलावं त्यासाठी बोलवलं आहे, आम्हाला ते स्पष्टीकरण पाहिजे होतं, यासाठी आम्ही आलो. आम्ही त्यांचं दर्शन अतिशय शांतपणे होऊ दिलं, दर्शन त्यांनी घेतलं आणि मग आम्ही त्यांच्या गाडीच्या समोर थांबलो होतो की त्यांनी यावं. आमच्या 450 कोटी मला सांगा, खासदार या जिल्ह्याचे होते, सरकार आपलं होतं, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, साधं तुम्ही प्रस्ताव पाठवायची तसदी सुद्धा त्या ठिकाणी घेतली नाही. याविषयी कोण बोलणार आणि कधी बोलणार? विकास देत असताना तुम्हाला आई जगदंबेवरची श्रद्धा आठवत नाही? विकास करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी आई भवानीला काहीतरी विकासात्मक गोष्टी घडाव्या असं वाटत नाही? हे अतिशय त्या ठिकाणी दुर्दैवी आहे, मला या ठिकाणी सांगायचंय. काल सकाळच्या पत्रकार परिषदमध्ये कोणीतरी म्हणलं की हा काल जो प्रकार झाला ते आमदार राणादादांच्या सूचनेनुसार झालेला असावा असं आम्हाला वाटतं, परंतु राणादादांचा स्वभाव, राणादादांचे विचार आणि राणादादांच्या कामाच्या पद्धतीविषयी संपूर्ण जिल्ह्याला नव्हे आता महाराष्ट्राला माहिती आहे की तो माणूस स्ट्रेट फॉरवर्ड त्या ठिकाणी काम करतो. त्यांनी सांगायची गरज नाही की तुम्ही असं करा किंवा आव्हाड साहेबांना त्या ठिकाणी अडवा विचारा वगैरे असं नाही. हा विषय आम्हाला सगळ्यांना वाटला की त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आव्हाड साहेबांना माहिती गेली आहे, त्यांनी माहिती अधिकृतपणे घेणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी ती घेतली नाही, म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी थांबलो होतो. परंतु त्यांनी आम्हाला बोलायची तसदी सुद्धा त्या ठिकाणी घेतली नाही. म्हणून मला आव्हाड साहेबांना सांगायचं आहे की साहेब, तुम्ही काल एक वक्तव्य केलं अजून एक, की जे तिथं आले होते हे सगळे ड्रग्ज प्रकरणातले आरोपी होते म्हणून. असं नसतं साहेब, तुम्ही एकदा माहिती घेणं अपेक्षित होतं. आणि ड्रग्ज प्रकरणाबद्दल तर साहेब आपण बोलूच नका, कारण कालचीच एक बातमी आली आहे, त्याच्याविषयी सखोल ज्यावेळेस येईल त्यावेळेस येईल. कदाचित आम्ही सुद्धा त्या प्रकरणामध्ये आम्ही सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करू की साहेब, मुंब्रामध्ये 31 कोटीचं ड्रग्ज त्या ठिकाणी सापडल्याने ते मुंब्र्याच्या आरोपी आहेत अशी काल बातमी आली आहे. त्याच्याविषयी सुद्धा आपण एकदा बघा की तुळजापूरमध्ये सापडलं ड्रग्ज किती होतं आणि त्या ठिकाणी मुंब्र्यात सापडलं ड्रग्ज किती आहे, याचा सुद्धा त्या ठिकाणी आपण अभ्यास, आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. साहेब, ड्रग्ज प्रकरण हे उद्ध्वस्त करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी हे उद्ध्वस्त केलंय, याची तुम्ही माहिती घ्या. कारण ज्या पद्धतीनं हे प्रकरण फोफावलं होतं त्या प्रकरणात जातीनं लक्ष घालणं गरजेचं होतं, म्हणून त्या ठिकाणी हा निर्णय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी घेतला. खरं तर महाविकास आघाडी असेल, आमच्या शहरातले महाविकास आघाडीचे नेते असतील किंवा मग आता आव्हाड साहेब असतील, खासदार असतील, धाराशिवचे आमदार असतील, यांना खरंच ह्या ड्रग्ज प्रकरणाविषयी काळजी आहे का फक्त हा जो वेगाने तुळजापूर शहराचा, जिल्ह्याचा आणि तालुक्याचा विकास होतोय ही पोटदुखी आहे, ही मला या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. कारण तुम्ही ज्या पद्धतीने आरोप करताय, अहो मला सांगा, 1800 कोटीचा निधी, ऐतिहासिक निधी या ठिकाणी आलाय. माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं मुख्यमंत्र्यांनी मीडियावरती जाहीर केलं हो की 1865 कोटी आम्ही या तुळजापूर शहराच्या विकास आराखड्यासाठी जाहीर करतोय. त्या ठिकाणी ज्यांनी प्रेस घेतली ते स्वतः चांगले मोठे गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना माहिती पाहिजे प्रशासकीय त्या ठिकाणी.